नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे 3 अपडेट आहेत आणि तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींसाठी हे आत्ताच आलेले अपडेट आहे. तर सर्व नवीन 3 अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही नवीन सविस्तर माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, तो लवकर जाऊन व्हिडिओ बघा. तर तुम्हाला आत्ताच आलेले 3 अपडेट काय आहे, मुख्यमंत्री साहेबांनी काय बदल केलेले आहे 2100 रुपये हप्त्याचा आणि 2100 रुपये हप्ता हा लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे, किती काय त्याची तारीख आहे, फेब्रुवारीच्या हप्त्याची तारीख काय आहे आणि अपात्र बहिणींना काय आहे, दिलासा आहे मिळणार की नाही, हे काय महत्त्वाचे 3 अपडेट आहेत. त्यामध्ये सर्व डिटेल सांगितलेलं आहे की जे स्वतः आपले CMने सांगितलेलं आहे. तर लवकर जा आणि तो मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व 3 अपडेट कळेल.